नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र सायली अर्जुनला काही न उत्तर देता बसमध्ये बसून कोल्हापूरला निघालेली असते. तेव्हा आता कुसुमला पण फार त्रास होत असतो आणि तीही खूप रडत असते. तेव्हा ती सांगू लागते, तू असं का वागते आहे सायली? याच दिवसाची आणि याच गोष्टीची तर तू वाट बघत होती, या दिवसासाठी तर तू स्वप्न रंगून ठेवलं होतं, मग तू हे का वागते आहे? तेव्हा सायली तिला समजावते की मी मधुभाऊंच्या शब्दामध्ये अडकली आहे गं, त्यांनी मला सांगितलेलं आहे, त्यामुळे मी त्यांचा शब्द तोडू शकणार नाही. तर तेव्हा कुसुम म्हणते, तोच शब्द ना की तू जर अर्जुनशी कॉन्टॅक्ट केला तर माझं मेलेलं तोंड बघशील, असं कधी होत नसतं गं, तर त्यामुळे तू हे सगळं विसरून जा. आणि तरीही सायली ऐकत नाही. मग ती म्हणते, मधुभाऊंच्या शब्दासाठी काही तू स्वतःचा जीव धोक्यात घालणार आहे का? तुला काही होऊ शकतं गं, आणि त्या गोष्टीची मी आता जबाबदारी घेतली आहे. इकडे मात्र सायली म्हणू लागते, नाही गं, आता मी खूपच अडकलेली आहे, मी कोणाची बाजू घेऊ तेच कळत नाही. ज्याने मला जन्म दिला आहे त्याची बाजू घेऊ, ज्याने मला वाढवलं आहे, मोठं केलं आहे, म्हणजे जो माझा जन्मदाता आहे त्याची बाजू घेऊ की माझ्यावर खूप प्रेम करणारा नवरा आहे त्याची बाजू घेऊ, तेच मला कळत नाही. मी अर्जुन सराच्या बाजूने उभे राहू की मधुभाऊंच्या बाजूने उभे राहू, असं म्हणून ती डोक्याला हात लावते आणि खूप रडू लागते. आणि आता तिचं म्हणणंही कुसुमला पटू लागतं, परंतु ती अचानकच ओरडून बस थांबवा हो असं म्हणून ओरडू लागते. तेवढ्यात सायली म्हणते, काय झालं, आपल्याला नाही उतरायचं? तर ती म्हणते, नाही उतरायचंच, आता मात्र आपल्याला कोल्हापूरला जायचं नाही. तिथं जाऊन जर तुला इतका त्रास होतो आहे, जर तिथे जाऊन तुझा जीव वगैरे जर गेला, तुझ्या जीवाला काही झालं तर आपल्याला जीव परत मिळणार नाहीये. मधुभाऊंचा शब्द महत्त्वाचा नाही, तुझा जीव महत्त्वाचा आहे. असं म्हणून ती आता ठरलं तर मग आता आपण कोल्हापूरला जायचं नाही असं म्हणून ती उठून उभी राहते आणि जोरातच तिला म्हणते, चल आता उठ तू पण. आणि असं म्हणून कंडक्टरला बस थांबवायला लागते. इकडे आता सायलीसुद्धा तिचा इलाज नसतो आणि न इलाजाने तीही कुसुमबरोबर बसच्या बाहेर उतरते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सायली वहिनी कोल्हापूरला गेली नाही असं चैतन्य अर्जुनला सांगू लागतो आणि हाच मेसेज आता कुसुमताईंनी मला केला आहे तेही तो मोबाईलवर दाखवतो. त्यामुळे अर्जुन म्हणतो, म्हणजे आता मी डायरेक्ट मधुभाऊंच्या घरी जाणार आणि सायलीला भेटणार. इतक्यात मधुभाऊ दरवाजा उघडतात तर सायली आणि कुसुमला बघून अनेक प्रश्न विचारतात आणि रागावतात पण. तुम्ही का परत आले, म्हणजे तुमचा काही अपघात वगैरे झाला का, बसला काही झालं का, असे अनेक प्रश्न ते विचारू लागतात. मात्र आता इथे सायली आणि कुसुम शांत उभे असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.